ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार मनोज कोटक यांचा उमेदवारी नाकारल्यानंतर मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा यांना भाजपकडून लोकसभेची उमेदवारी देण्यात आल्यानंतर मनोज कोटक यांनी मिहीर कोटेचा यांच्या मुलुंडमधील कार्यालयात जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने मनोज कोटक आणि मिहीर कोटेचा यांचे कार्यकर्ते कार्यालयाबाहेर जमा झाले होते. पक्ष जी जबाबदारी देईल ती आम्ही पार पाडू. फक्त ईशान्य मुंबई नाही तर मुंबईतील सहा जागा मोदींच्या नेतृत्वाखाली जिंकून येतील, असा विश्वास मनोज कोटक यांनी व्यक्त केला आहे.
आणि आमच्या दोघांच्या घोषणा आहे, नरेंद्र मोदीजी आगे बढो. त्यामुळे आम्ही नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी एक ध्येयनिष्ठ पक्ष म्हणून काम करतो. आज मिहीरभाईंना ईशान्य मुंबई लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे. निश्चित ईशान्य मुंबईचा विजय हा नेत्रदीपक विजय असेल आणि ईशान्य मुंबईसहित मुंबईच्या साही जागा महायुती जिंकतील, त्याच्यासाठी आम्ही कामाला लागलेलो आहोत. जो प्रचार ज्या गतीने सुरू होता त्याच गतीने हा प्रचार पुढे सुरू राहणार. मी सांगितल्याप्रमाणे मुंबईच्या साही जागा महायुती जिंकणार, त्याच्यासाठी आम्ही सगळे प्रचाराला लागलो. पंतप्रधान मोदींनी ज्या पद्धतीने देशाचा विकास केला आहे, महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये ज्या अर्थी विकासाचे कार्य राज्य सरकारद्वारा सुरू आहे, या सगळ्या विकास कार्यांना लोकांपर्यंत पोहोचवणं हे कार्यकर्ते म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ईशान्य मुंबईची लोकसभा एक मोठ्या मोता मताधिक्याने आम्ही जिंकू असा आमचा ध्येय आहे.
पक्षाने जे जबाबदारी दिली आहे कार्यकर्ता म्हणून, ते वेळोवेळी जे काही जबाबदारी आम्हाला पक्षाने दिली आहे ते आम्ही पूर्ण इमानदारीने ते पार पाडली आहे. आणि शेवटी आमच्या सर्वांसाठी, सांसद मनोज कोटकजींसाठी, माझ्यासाठी पक्ष हा सर्वोपरी आहे आणि आम्ही खूप ग्रासरूटवरनं सोबत काम करून इकडपर्यंत पोचलो आहे. आणि आमचा दोघांचा विचार खूप क्लिअर आहे की पक्ष सर्वोपरी आहे, हा व्यवस्थाचा भाग आहे. वेळोवेळी आपण बघितलंय काही प्रदेशात मुख्यमंत्रींनाही लोकसभा लढवायची आदेश आले, त्यांनी ते स्वीकारलं. तसंच व्यवस्थेचा भाग म्हणून जे जबाबदारी पक्ष आम्हाला देते, सांसद मनोज कोटकजींचं गेल्या पाच वर्षाचं कार्य हे निश्चितच खूपच उत्कृष्ट होतं. त्याच्या आधी डॉक्टर किरीट सोमय्यांचंही कार्य या जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट होता. आणि पक्ष जसं जसं वेळ आणि योग्य व्यक्तींना वेगवेगळी जबाबदारी देतात ते आम्ही सर्व स्वीकारतो.